दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील चिकनपाडा साळोख मार्गाने मिनी टेम्पोतून चार गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी तस्करी करण्यात येत होती. कर्तव्यावर दक्ष असणारे सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे यांच्या सतर्कतेमुळे या गोवंशीय जनावरांचे प्राण वाचलेत. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील चिकनपाडा साळोख या मार्गावर मिनी टेम्पो क्रमांक MH 05 EL 8619 हा जात असताना फौजदार श्रीरंग किसवे यांना तो संशयास्पद भासला. त्यांनी टेम्पोचा पाठलाग करून गाडी अडवत चालक आणि त्याच्या साथीदाराला गाडीची पाहणी करायची असल्याचं सांगितलं. त्याचवेळी चालक आणि त्याचा साथीदार चकवा देत त्या ठिकाणाहून पळून गेले. श्रीरंग किसवे यांनी टेम्पोची पाहणी केली असता त्यामध्ये एक गाय, एक बैल, एक वासरू आणि एक कालवट असे चार जनावरे असल्याचे दिसून आले. त्यांनी ही बाब नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांना सांगितली. त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पाहणी केली असता ही गोवंशीय जनावरे चोरून आणून त्यांना दाटीवाटीने कोंबून कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याचं निष्पन्न झालं. या मुक्या प्राण्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता क्रूरपणे वागणूक देण्यात येत होती. त्यांना टेम्पोमध्ये जबरदस्ती कोंबून नेण्यात येत होतं. याबाबत आरोपींच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस शिपाई समीर लोंढे करतायत. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.